साठगाव गावकऱ्यांनी श्रमदानातून बांधला वनराई बंधारा. शहापूर तालुक्यातील साठगाव शिलोत्तर ग्रुप ग्रामपंचायतीच्या वतीने साडगाव ग्रामस्थांच्या सहकार्याने गावाजवळ असलेल्या ओहळावरती श्रमदानातून मातीचा बंधारा बांधण्यात आला. पाणी अडवा पाणी जिरवा मोहिमेच्या माध्यमातून ग्रामपंचायतीच्या वतीने वनराई बंधारा बांधण्यात आला असून सिमेंटच्या पिशव्या मातीने भरून गावाजवळ असलेल्या ओहळावर श्रमदानातून हा माती बांधारा बांधण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत सरपंच पूजा विशे, उपसरपंच किशोर विशे, ग्रामसेवक रोहिदास बहिरम, ग्रामस्थ चंद्रकांत विशे, गजानन विशे, जगन विशे, पंकज विशे, काशीनाथ विशे, गोपाळ हजारे, दशरथ विशे, मिलिंद विशे, रघुनाथ खोळांबे, यशवंत विशे, प्रशांत विशे, वैशाली लकडे, मनीषा गावंडा यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. माती बांधाऱ्यात पाणी साठल्याने आजूबाजूला असलेल्या जनावरांना पाणी पिण्यासाठी उपलब्ध होणार असल्याने ग्रामपंचायत व गावकऱ्यांच्या उपक्रमाचे कौतुक होत आहे.